चोर ओटी कोणची काम करते कोण काय बोला काय काय घेऊन आले तुम्ही पेन वरून? बऱ्याच पिशव्या आणल्या.
एक नंबर तुझी कंबर ऐसा आशय की
बाबा बाबा.
बाबा बाबा बरं पूर्ण सगळा बरं.
वाव.
Wow hero.
क्या वॉइस है हीरो वाला.
Thank you.
और मुझे ये पहचान मैं सोचता हूँ.
Thank you.
और मुझे ये पहचान देगा.
त्या त्या व्हिडिओ मध्ये आले म्हणजे लय आला.
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचा धीरज मानसी या यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचा धीरज मानसी या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे मानसीची
चोरोटी.
थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल, तरी पण आम्ही परत एकदा सांगतो तुम्हाला, आज आहे मानसीची चोर ओटी.
जी की हां,
आणि
जी काय तीन महिने म्हणजे तीन महिने झाले नंतर भरतात.
की चोर ओटी भरतात, चोरून भरलेली ओटी. तर चला असेच पुढे व्हिडिओ येतील, असेच काहीतरी नवीन नवीन काहीतरी येणार आणि असेच खूप सारा सपोर्ट राहू द्या. मला माहिती आहे तुम्ही या व्हिडिओला पण सपोर्ट करणार, अपेक्षा माझी भरपूर आहे, तुम्ही करणार सपोर्ट आणि मला गॅरंटी आहे आम्हाला, कारण सपोर्ट करत राहा.
हां,
असेच आमचे सबस्क्रायबर पण वाढू द्या आणि हंड्रेडपर्यंत जाऊ द्या, आम्हाला पोचू द्या त्या पायरीपर्यंत.
वाढू दे.
आणि खूप सारा सपोर्ट असू द्या. आणि ह्या व्हिडिओला बिना स्किप करता मानसीची कशी आम्ही चोर ओटी भरली, आम्ही नाही घरातले कशी काय ते बघा.
चोरोटी आमचे घरातले वगैरे येऊन.
चला असेच कंटिन्यू राहा आणि चला पुढे.
टणाना. बाबूला भूक लागली.
बाबाला भूक लागत.
बाबूपेक्षा हिला भूक लागते.
कसा?
पहा चोरानी चोर लिहिलाय.
बघू.
चोर ओटी कोणची काम करते कोण काय बोलायचं
कोण काम करते डीजे काका.
यांच्या चोर होते कामाला लावल्या आम्हाला. माझी पण चोर ओटी भरत त्याच्यासोबत माझा पण फायदा होईल ते. हा काय नाही करत
तरी तरी बोलते काय काय नाही करत ना.
अरे तुला चुना लावला.
ऐका काय
खोल खोल तुला दाखवते, खोल खोल.
राहू
थांब, तुला दाखवते.
लाल साईड ना, हे
हे बघ, त्याला काय
बसते बोलतो मी.
लाल साईड नको, लाल साईड नुसती हे आहे.
चुना लावलाय. बघ तर. हे बघ, खोल खोल
गणपती बसलाय. सोनीताई अजून सोनीताईचा पत्ता नाही.
हो बोलली केल्याची पानं बिनं काढून ठेवायचं म्हणून चालेल, सांगते सांग त्याला सांग, बोलूच नको. हा केलीची पानं काढून काढून ठेव.
तुला केलीची पानं काढून ठेवली तुला.
ये लवकर.
बरं कधी येशील बरं, कोणच नाही बरं.
हा
वरती कर दीदी, या त्यातला चान्स देतो.
काय?
ते ते रंगाचा हे कुठे आहे? ते कुठे नेलास तुम्ही? जा जा, तो कलरचा तो आणलास तिने, तो कलरचा ग्लू जा जा लवकर.
काय?
काय फक्त ग्लू बस असं ठेव.
ए,
काय वरती लाईनीतच ठेव.
असा
हा, खालती वरती का ते हे आहे
बघ बघ साक्षी,
ना, सेम लाव.
हा.
बरोबर आहे. इकडे बघते, तुम्ही काय घालात सांग. खोट्या
पाणीपुरी.
घाल. आता हिला खोट्या वाटते, तुला नाही दिली. मग ते याच्या इथनं बोलतो कसले पैसे आले.
चोरत असून माझ्याच.
मम्मा गेली कामाला.
इसका ढक्कन उधर है.
दे ढक्कन कुठं लाव?
या काय
कुठचं पाहिजे? गोल्ड, सिल्वर,
असं वाटायला पाहिजे ना काहीतरी फुकटचं.
गोल्ड
संपल दीदी हा चालेल.
घे ना. त्याच्यात तरी
मग
काय करणार
तेच समजलं नाही मला अजूनपर्यंत काय चाललं.
दादा इंग्लिश आहे का मराठी? झाड आहे का काय?
अरे असं असा जावा, असा स्टायलिश वाटते ना.
चोराचा चोर उलटा.
वाटतच ना स्टाईल
असं वाटतं ते काय उगाच लावून केलास.
हा ना.
काहीतरी चिटकवलंय पोरीने.
अरे असंच रे फुला असं म्हणजे असा फुला असा काहीतरी दे इथं.
कमानी असं ना, कमानी चिटकवलंय असं.
मी आला.
थांब आहे.
ए पप्पा.
मी पप्पा
तयारी ऑलमोस्ट होत आलेली आहे.
पाहुणे आलेत, बर्थडे गर्ल काल होता यांचा.
चक्कर का बोललं ते हा मग चक्कर सारखं पप्पा एकटा जण पान खालता.
काय काय घेऊन आले तुम्ही पेनवरून?
याच्यात बघ.
बऱ्याच पिशव्या आणल्या. ए आपली बॅग काढ रे, बॅगेत भरून घे सगळा.
हे बाटली पिवायला आणलं का काय?
बाबा बाय, नारळ पाणी कोण पिणार आहे पण? माणसे कधी पिते का नारळ पाणी?
सांगते काय.
बरा धंदा एरिया भरेल पूर्ण. पान अजून एक लागेल.
बस झाली पाच फार होत आहे ना.
असं ते
हा, जाऊबाईसाठी या लवकर.
हे घ्या.
मग डब्बनच खा.
हे घे धीरज काका, ठेव.
बरोबर बोलता, बरोबर बोलता.
ए, थांब थांब, खायचं नाही.
ये आता ये झाली.
पान लावला का आमच्याकडे?
निघत नाही.
हे घ्या. घे दीदी.
बाबू बी बसले.
सांगते का त्याचं तसंच करायला लागलं.
घ्या. पाहिजे का ते ठेव, त्या पण वाटत ठेव.
दीदी दीदी दुकान.
लावा टाका.
ठेव त्याच्यात वाटत.
याच्या डब्यातच आहे.
चल बाबा.
मोठाही नाही, मी बारका आहे ना.
आपण लगेच
खायला आलास?
खा बियाचा काय नाही, ही अरेंजमेंट वाली पब्लिक नाही.
घ्या घ्या, पैसे घ्या.
असं मुलाटातली चॉकलेट आणला मुलं वांची बरं लहान
ते पूजेचं सामान ना भाऊजी जरी असले तरी पूजेचं सामान आहे घ्यायला.
कुठली अरेंजमेंट झाली आणि नवरी नवरी इथं बसलाय.
हे घे चॉकलेट.
चला मस्त पैकी सजलेला आहे सगळा.
ए बाबूच्याकडे लक्ष दे, सांगाल.
तर सर्व सेट झालेलं आहे आता.
मोठ आहे दिलंय.
आणि गेली कुठं? तर काय काय आहे, भरपूर सारा आहे, अक्रोड आहे, बदाम आहे आणि बापरे बाप, मिठाई विठाई बघा किती आहेत. आणि काय गुलाबजाम. बाबू काय काय खाशील तू?
मी
तू काय खाशील सांग, पण आता ना हात लावायचा फक्त.
पेपर
सगळीकडे असत.
वेपर्स, बाकी नाही, मोठ्याही नाही आज इथं आता.
मग जरासं भरून दिसल ना.
मोठा याचा.
तर भरपूर आहे मिठाई वगैरे आहे. आणि साक्षी आणि सोनी दोघी जणी अरेंजमेंट करताना.
मी पण छोटी झालो. मी छोटी मी छोटी झालो, एक नंबरची छोटी. मी हे खाईन.
आणि उगाच
मी हे खाईन वेफर.
डोकं खात.
आलेले लोक.
मी हे खाईन. मी मी वेफर खाईन आणि मी हे खाईन.
ठेव आता, त्या हात नाही लावायचा नंतर.
मी हे
आता ते मानसी काकू पहिले खाईल, नंतर मग तुम्ही खायचं सगळे.
मानसी काकूला एक एक भरवायचा आपण.
हम्म ओके.
ओके, पहिला मी भरू ना.
हम्म पहिले तू खा, नंतर.
मी ना दीदी, मम्मा, मी दीदी, दादा, सब दादा.
ये सब मैंने किया है, समझे ना, मैंने मैंने खुद.
मैंने भी किए.
हम्म, और इन्होंने हेल्प किया है.
तू तूने तूने भी मेरा फाइट भी दिखाया है.
ये काय नाही, ये सगळी आयती आलेली आहे ती चिलबिल किलबिल.
तुम्हाला मैं फाइट दिखाता हूँ आज.
हम्म हम्म काय फाईट बीट काय नको,
एक नंबर तुझी कंबर.
दिवे लावायला लागतो ना सोनी.
ते बाऊल आणला असता ना, बरं झालं असतं. तुम्ही बोलले रेडीमेड आहे, रेडीमेड.
हम्म नको राहू दे. चला तर मस्तपैकी रेडी झालेला आहे.
मम्मा मोबाईल व्हिडिओ बनवायला व्हिडिओ बनवायला आपला दादा को बच्चा दादा आणि तो मज्जा.
चला आता Kiyan Mhatre, sorry Kiyan Patil, the new vlogger vlogger. तर कियान पाटीलची व्लॉगिंग बघा आणि कियान पाटीलला सबस्क्राईब करा.
हॅलो, आपला तो मोज आहे आणि तो मानसी मामीला पूर्ण
हा ओके.
आणि तो मला मानसी मामीचा बेबी बेबी पण खाणार.
हा बेबी काय ना
आपण कसं आपण आमचा फोटो पण खातोय.
नको ना पेपर आता.
दाखव दाखवतो तुम्हाला मी दा- मानसी मामीचा बसवला तर.
कियान चॅनलला ए कियान यांना सांग चॅनलला माझे काय करा बाबू, चॅनलला काय करा सांग यांना.
किया Like
Like share subscribe.
KIA चॅनलचं नाव काय तुझ्या?
कियान पाटील.
चाय चॅनलचं नाव काय तुझ्या?
कियान पाटील सांग.
Like subscribe channel
अरे आप
कियान पाटील.
Kiran Patil.
का तो रे? हा
कसा चेंडू
चला आता ओटी पण आहे आणि ह्याची व्हिडिओ घ्यायची आपल्याला पण.
एवढी नाही.
घरात जागा नाही. अरे उठ ढोम्या, जागा नाही तरी घरात. घरात जागा नाही रे.
काय काय बाबू कुठला गाणं तो?
एक नंबर तुझी कंबर ऐसा असे की की.
आतरंग.
दोन फोटो काढ, कुंकू लावते अगोदर.
मी भरवी पहिला.
नाही नाही नाही, हा तिकडून या असं.
तिथं आधी बघायचं कसा करतो.
नंतर
जे दादाची कडे बघ हे येरपट.
बघतोय ना.
इकडं बघ,
लाईक करा.
आणि या व्हिडिओ
चालू कर.
जेवून जा आणि हावजी खेळायला या,
जेवून जा. हळदी घालायला आल्या आणि मानसी मामीला प्यार करा.
प्यार करा.
Oh my God, thank you.
वा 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 वा. आणि हे कोण खाणार हे सगळं?
मी खाणार.
जो दिवा आहे, दिवा आहे, दिवा दिवा आणल्या.
नाही नाही
मानसी मानसी मामी खाणार. मानसी मामी खाणार.
Photo काढले. चोरोपी आज करू.
चोर इकडं ओटी तिकडं कोण जिंकतं?
चला
वर खाली झाला, वर खाली.
लाईक कर.
मानसी मामी किती खुश
चालू
साक्षी घे.
आहे.
कर, चालू चालू कर.
त्याने घेतला मोबाईल.
मानसी मामी किती खुश आहे.
ते पाच आहेत का मग एकच करायची?
आम्हा आम्हाला आपल्याला खाऊ द्यायचं आहे, मग आपल्याला खायचं करायचं आहे.
पाच भरायचे का मग एकच भरायचे?
आपल्याला दोन तास मानसी मामीला भूक लागली, मग खायला द्यायचं आहे.
चौथी
तोंड दिसली पाहिजे.
ती एकच भर, पाच जणी आम्ही हात लावतो, एकच ओटी भरी, नंतर अशाच देऊ.
नाही, एकच भरायचे.
लगे
मग तेच सांगते ना, म्हणून बोलते मग एकच भरू, एकत्र दुसरे एक करू नको. ऐकलं काय?
हम्म.
तूच हे कर.
बाईच्या हातात.
नको म्हणून तसं तेवढाच काढ फक्त ना ठेवून दे.
नाही तुमच्या बांगड्या बार.
असंच असंच नुसतं नॉर्मल घे.
या आता इकडे, या आता, या आता.
नाही, धीरजच्या धीरजच्या
नाही जायचं.
तरी म्हणे माझ्या हाताचे मोठा कान घालायचे.
अंगावर मारते ना, त्याच्यामुळे हात बरोबर आहे.
वॅसलीन लावलं काय?
बस बस तेवढी ठेव.
तू इथं राहा आणि इथं काढ.
माझ्या मध्ये नको येऊ.
मी तर पहिला मी
हा, तू इथं राहा, व्हिडिओ बनव.
बघा.
भावाला काय नाही का स्वीट आणलास?
माझी मामी ब्युटीफुल आहे. मानसी मामी एकदम परफेक्ट.
थांबा एक मिनिट.
मला माझी मामी आता आवडली.
फोटो पण काढते ते.
नंतर मी काल नंतर रात्री मी हौशी खेळायला येणार.
फोटो पण काढते ते.
तुम्हाला वाटलं तर माझी मामी करा या आई करा.
थांबा, थांब थांब थांब, एक सेकंड एक सेकंड.
लाईक शेअर सबस्क्राईब करायचं आम्हाला आमच्या आमचा व्हिडिओ आवडला तर.
हम्म. झाला संपवलं लगेच?
थांबा, इकडे बघा एक मिनिट. थांबा, एक फोटो काढते.
चार पाच फोटो काढा.
आता चला सगळे एक स्वीट भरवायचा.
वा वाचली.
वाचली वाचली खरं वाचली.
म्हणून याने बोललो नका बाबू दिवा
द्या सगळ्यांना एक.
नाही नाही.
हा ओके. गणपती एक गणपती बाकी बोल. तुझ्याकडे ती ही तर उद्याच आहे ना?
हॅलो.
मी ए, मी माहिती आहे
तुम्ही या.
तू थांब.
धीरज काका.
छोटी सारखं
अरे धीरज काका, धीरज काका येतो बाबा. काय बोल?
काय भरू?
नाही तू खा.
आता मी भरू?
घ्या, घ्या.
खाली उभी राहा.
थांब ना जरा.
मी भरू.
सर्व नंतर.
हो तुझा आता. हा मग मी तुझा काय भरवशील
मी माहित आहे.
आ- अं, तो पण दिवा बाजूला करा.
हा, या पण आता काय याचा भरोसा नाही. इथंच ठेव त्याला. काय तुला आवडतं ते सांग, तो बोलते खायला भरवायला.
मी तुझं काढणार पहिलं मग माझा काढणार.
चालू आहे.
ओके जा. अरे बाबा बाबा.
बाबा बाबा बरं पूर्ण सगळा बरं.
बस झालं.
बोल काहीतरी.
आता तू खा.
अरे काहीतरी बोल पण.
हा, बोल.
हा नको.
तुला काय पाहिजे बोल. बाबू पाहिजे, बेबी पाहिजे, काय?
इकडं आलाय तो.
अरे तिकडं तिकडे काय पाहिजे ते सांग. चिप्स काय नको तुला?
चिप्सच पाहिजे.
आय्या.
चिप्स पाहिजे.
आता काय नको बोललास मग सगळं हे ना तिला.
हा, मग सगळं घेऊन जाते बघ.
ब्लॉग मध्ये ऐकलंय तिथं.
मी वेपर पटापट घेणार ना.
आता माझं काय मी चालू. धर पकड.
घे ना.
आता नको.
ये आली.
भाजीवाली अंकल आली.
तुम्ही तेच का बोलले? मी उचलणार.
लवकर फेमस होशील तू, काय पण नाव ठेवते.
आता तुझा मम्मा.
हा हा.
हा मम्माचं घे बाबा. हो मम्माचं यांचं घे.
भीम्स बॉक्स चालू आहे तुला बघते.
तरी पण काय?
तू
घे पटापट कर. माहित नाही तुला.
हो हो माहिती आहे मला. खाऊ
वा.
मम्माचा आला तर हे करते.
आता लेडा दादाचा फोन काढूया.
हम्म काढ मला.
स्टार्ट केला.
हे इकडे घे दीदीचा.
अरे स्लिपिंग स्लिपिंग स्लिपिंग. आणि चालू करायचा रेड वाला दावा.
ते विचार काय आवडते ते विचार ते.
घ्या आता तीस आले. You you.
नाही, मी असाच बसतो.
दाबायचा.
ए दिवा आहे बघ पाठी.
ओय वहिनी आता बघ.
इथं बस, इथं बस, इथे इथे बंद आहे.
हा, नाही तर ते उचलायला सांग सध्या.
गेला.
नाही, आहे तो, आहे तो बटन दाबूनच ठेव. साधा कट कर.
ओय बाबा रे बाबा, छप्पन गजानन गोंधळ.
माझी पण चोर ओटी. माझी डाकू ओटी.
दाखव.
माझी डाकू ओटी.
मोबाईल कसं खाली करतो?
वाव.
Wow hero.
क्या बहुत से हीरो वाला.
Thank you.
और मुझे ये पहचान, मैं सोचता हूँ.
Thank you.
और मुझे ये पहचान देगा.
त्या त्या व्हिडिओ मध्ये आले म्हणजे लय आला.
वा, एला का दिला आणखी?
आता बघायला लागेल खोलून.
बघायला लागेल याला ब्युटीफुल बेबी दिला का काय?
काय पाहिजे रे?
हे द्या.
त्याची पण डेडी करते.
तुला घे. होय, पिया.
त्याला ते नको.
एक नंबर. तुझी कंबर सारखी खिचायची आता नाही का तू?
अरे हा.
हा, घे घे, खा खा, पटापट खा खा.
म्हणजे आपल्याला खायला बघा.
मस्त आहे ना?
ते गुलाबजाम, गुलाबजाम.
खा खा खा.
आता खायचा नाही, आता पहिला आम्ही खाऊ, नंतर तू. जो जागरणाला येईल त्याला.
खाता ना आता आम्ही.
तू रात्री येशील?
हा.
मग त्यालाच.
मी येणार. मी पण, मी पण.
हा, मग तुम्हाला.
मी पण येणार.
मग ते मी आता पिशवीन भरणार आहे.
आमचं घर लांब असते ना. मी काल सेव्हन्टी रुपीज दितलं.
हा? हो, हो. ठीक आहे.
सेवन झिरो.
मी चालू करते.
Three two one.
मानसीची चोरोटी.
जागरण आला.
असू दे, आमचं फिल्टर आहे.
हा ये ड्रॅगन फ्रूट भरवा.
ये बघा पदर पदर.
डाळिंब नाही तर बोडा.
डाळिंब खायला सांगा हो तिला, खरंच खायला सांगा.
हा? जेवताना प्रूफ राहील ना, जेवून गेली म्हणून.
लेट झाली.
गाडी लेट झाली म्हणून आम्ही सगळ्या व्यवस्था आमची सगळी उचलली. तर आता बड्डेला पण आलेत आणि ओटी पण भरली.
झाली की लगेच पडली.
पंचवार्षिक योजनासारखं चालू आहे का
विद्या तरी कधी आली असती?
काय?
विद्या तरी कधी आली असती बड्डेला?
हा मग.
आता डायरेक्ट पन्नास आला.
हा मावशीला लागतंय ह्यो.
विद्याची पन्नास आला.
मावशीला मागते पाठवतोय.
तूच नाही आलीस.
साधना तरी कधी आली असती?
असं करून गावात ताटच गावात घेऊन जातो.
ही तरी कधी आली असती?
ताट गावात घेऊन जातो. तू तरी कधी आलीस ती तू सगळ्याकडनं ओवाळून घेतली असती.
जा.
दुपट्टा.
बोल आता, आई कधी आली असती?
हा, आई तरी कधी आला?
बरोबर, सगळी नवीन माणसं आहेत. घे, काल बोलत होतीस ना, कोण नाही माझा बड्डे करायला, कोण नाही माझा बड्डे करायला.
अजून बोलू का तिकडनं?
कशी जा? पाच जणी होती ना.
हा, जा. साक्षी तरी कधी आली असती?
नाही, मी आलो. साक्षी आहे.
प्रत्येकाला तू पाच पाचशे रुपये
तांदूळ लावलं का चिकटवलं?
हे बा, प्रत्येकाला पाचशे पाचशे रुपये टाकले म्हणजे असते. आणलं नाही कसं, हे नाही, हे चुकीचं आहे.
हम्म, या.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I mummy.
आई.
तुम्हाला तुम्हाला मला.
आईला
काय झालं असेल लय? मला वाटलं होतं त्याला फोन
नाही, खातच नाही.
तुमचा बर्थडे.
ते येणार आहे तुम्हाला?
ए, बर्थडे कोणता तिचा आहे का?
बाबा, जावा जावांचं प्रेम बघ.
Thank you.
Vashi नाक्याला ये.
मानसी, हे कर, खाऊ दे.
ये वाशी नाक्याला.
हा, दे त्यांना दे.
अरे मामा या.
नाही, नको मला केक.
ते घ्या थोडंसं.
बडीशोप आले ना. बडीशोप. बस. ह्या माझा केक नको, ह्या मला नाही करायला.
अरे अरे.
जरासा घ्या.
तोंड बघ.
अरे अरे, बरोबर असतं.
चला, संपला बर्थडे, संपला.
नको वाजवू बाय.
जरासं वाका.
अगं तुला
चालली.
चला, बाय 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 बाय.
अरे आपण.
घे. ते बघ आमचं दिसत आहे करलं हिला काय पाहिजे घे.
नेतो ने ने.
गाडीत खायला घे.
चला बाय बाय. तू पण जा जा जा, हिला घेऊन जा. चला
या.
bye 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 bye.